नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण आलेलो आहे हायवेला आणि थांबलेलो आहे ब्रिज खाली. तुम्हाला दिसत आहे ब्रिज आणि इथं आहे बदाम शेकचा गाडा. उन्हाळ्या दिवस असल्यामुळं थोडंसं शेक घेत आहे इथं, आता दिसत आहे तुम्हाला. आणि आपण थांबलेलो हायवे खाली, हायवेचा ब्रिज आहे हा, दिसत आहे तुम्हाला इथं. ओके, चला तर घेऊया आणि जाऊया मग. काय झालं पिताय का? दाखवा पिढ्याला. आणि मित्रांनो, या साईडला आहे कारखाना, साखर कारखाना इकडे दिसत असेल तुम्हाला. तर हा एक कारखाना, साखर कारखाना. आणि आपण जस्ट थांबलेलो आहे हायवेला, हायवेच्या ब्रिज पाशी. तुम्हाला दिसत आहे पाठीमागं ब्रिज आहे इथं, केवढा मोठा ब्रिज आहे मित्रांनो, जबरदस्त ब्रिज आहे हा. आणि थांबलेलो आहे इथं आणि आता आपण चाललेलो आहे, जाणार आहे पुढे. चला तर जाऊया, सोबत राहा, एंडपर्यंत राहा मित्रांनो. व्हिडिओ खतरनाक आणि दास होणार आहे आजचा. आणि चला तर मग जाऊया मित्रांनो. आलेलो आहे इथं हायवेला आणि इथं आलेलो आहे ज्वेलरमध्ये. आणि ज्वेलर्स, कन्यासिद्ध ज्वेलर्स आहे इथं. आणि चाललेलो आहे आपण आतमध्ये आता. चला तर जाऊया मग. तर आलेलो आहे आतमध्ये, तुम्हाला दिसत आहे कन्यासिद्ध ज्वेलर्स म्हणून आहे आपल्या हायवेलाच मित्रांनो. आणि इथं आता खरेदी करायची आहे. नमस्कार करतायत शेठजी. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पैंजण घ्यायला आणि त्यांनी पैंजणचं सेट टाकलेलं आहे, हे तुम्हाला दिसत आहे. ओके, तर जवळजवळ खूप मोठी लाईन आहे इथपर्यंत आहे. ओके, तर आपण चेक करत आहोत, आपल्याला घ्यायचं आहे. खूप डिझाईन आहेत मित्रांनो इथं. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इथं खरेदी करू शकता, घेऊ शकता. रेट वगैरे खूप व्यवस्थित लावले जाते तिथे. किती पैंजण आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. वाव. तर मित्रांनो, इतके सेट आहेत आणि तुम्ही सेट बघितले असतील. आता मी खरेदी करतो यातलं एक आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही केलेलं आहे चॉईस, तुम्हाला दिसत आहे. ह्याची डिझाईन कशी आहे पहा तुम्ही. चॉईस केलेलं आहे. बसेल 8,500 हजाराला बसेल. तर हे घेऊन टाकूया. चला तर मग. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे सोन्याचे सेट लावलेले आहेत.
दिसत असतील तुम्हाला कानातलं आणि बरंच काय सोन्याचे सेट आहेत, नेकलेस आहेत, इथं बदाम आहेत, इथं हार आहे कसले दिसत आहे तुम्हाला. तर येऊ शकता खरेदी कराय. आणि शेठजी बसलेले आहे तिथं, हां नमस्कार करतायत. आणि मी आता थोडा वेळ वेट करत आहे, वेटिंग करत आहे, मला थोडंसं काम आहे अजून. ठीक आहे. तर मित्रांनो आलेलो आहे इथं सोनं घ्यायला आणि आमच्या संघ आलेले आहेत अंकुश तात्या पैलवान आणि इकडं साहेब नानासाहेब आहेत आणि इकडं सुनील आहेत. होय, बरं पिंजारे असू द्या. तर फ्रेंड सर्कल आलेलं आहे इथं सोनं खरेदी करायला आणि तीन चार जण थांबलेलो आहे इथं सोनं घेत आहे. ओके ठीक आहे, मग घेऊन टाकूया सोनं. निघालेलो आहे या बोळातून बाहेर आणि चाललेलो आहे आपण आता. चला तर जाऊया मग. मित्रांनो हे आलेलं आहे दुसरा ब्रिज आणि दुसरं बोळ आहे, चाललेलो आहे इकडं आउटसाईडला. चला तर जाऊया मग. बाहेर आलेलो आहे, दिसत आहे तुम्हाला. फायनली पोहोचलो आहे कपड्याच्या दुकानात आणि इथं आता कपडे घेत आहे लहान मुलाला. ठीक आहे मित्रांनो, चला तर घेऊन टाकूया कपडे. मित्रांनो आलेलो आहे वडापाव खायला आणि इथं वडापाव दोन आणि पॅटीस खात आहे मी आता, दिसत आहे तुम्हाला. आणि इथं आल्यानंतर वय जरा बरं वाटलं, म्हणजे गरम होणार उन्हाळ्या दिवस, टपरी छान आहे, मस्त आहे. तर चला तर जाऊया मग मित्रांनो, खाऊन टाकू वडापाव आणि पॅटीस. मित्रांनो आता निघत आहे घराकडे. मित्रांनो आलेलो आहे कॅनलवरती आणि तुम्हाला दिसत आहे कॅनल. आणि कॅनल म्हणजे हा एक चौकी आहे, चौकीचा भाग आहे, दिसत आहे तुम्हाला पाणी. आणि मी चाललेलो आहे फिरत फिरत. पाणी किती सुंदर आहे मित्रांनो पहा. आणि ही लावलेले आहेत आल्याचे शेक, दिसत आहेत तुम्हाला आल्याचे शेक. बंद आणि चाललेलो आहे. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे हायवे सोडून आणि आता आलेलो आहे घरी. आणि घरून आता डायरेक्ट मी आलेलो आहे रानामध्ये. आणि हे दिसत आहे तुम्हाला घास, जनावराचा चारा. आणि फायनली आपण चाललेलो आहे वैरणीला. ही वैरण आपल्याला आणायची आणि आपल्या हातात आहे कोयत्या, तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. आणि चला तर मग, आणि आपल्यासोबत इथं आलेले आहेत. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे वैरणीच्या रानामध्ये आणि सूर्यदेव, सूरजदेव, सूर्य भगवान, सूरज भगवान चाललेले आहेत मावळायला, म्हणजे खाली. आणि दिसत आहे तुम्हाला. आणि ह्या ज्वारीपाशी आलेलो आहे आपण. ज्वारी न्यायची मित्रांनो म्हैशीला वैरण म्हणून. ही दिसत आहे तुम्हाला ज्वारी.
आणि इथं आहे भोपळा मित्रांनो, खतरनाक भोपळा आहे. ओके, तर ही ज्वारी काढायची मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे. म्हशीला वैरण म्हणून न्यायची. चला तर काढून दाखवूया पटाक्षरनं, कोयत्यानं. फायनली मित्रांनो, झालेली आहे वैरण काढून. इथं वैरण काढलेले आहे, तिथं काढले, तिथं काढलेले आहे आणि आज ते वैरण काढते. आणि सूर्यदेव मावळलेला आहेत आणि ते गेलेले आहेत पृथ्वीच्या खाली आणि आपण जाणलेलो आहे घरी. आणि मित्रांनो, इकडे आहेत भोपळे. 2 मिनिटात तुम्हाला भोपळे बघायचे असेल तर दाखवतो. जबरदस्त भोपळे आहेत मित्रांनो आणि दिसत आहेत हे भोपळे. तर ही आहे भोपळा मित्रांनो, कसला आहे भोपळा बघा तुम्ही आणि किती मोठा भोपळा आहे. ए नाद करा नका हा, कसला भोपळा आहे पण. तर 2 किलोचा भोपळा आहे आणि पाहू शकता तुम्ही. आणि सगळं भोपळा आहे तर ओके. आणि ठेवून देऊन आहे, ठेवून देऊया इथं. चार पाच भोपळे पडलेले आहेत, तर ठेवून देऊया. ओके, चला तर जाऊया मग आपल्या वैरणीपाशी. अजून पुन्हा एकदा आणि आलेलो आहे वैरणीत. आपल्या मित्रांनी एका इयरबड्स आणलेले आहेत आणि आपण चेक करणार आहोत कसं वाजतायत ते आता आवाज. तर मित्रांनो, कानात घातलेले आहेत इयरबड्स आणि ते दिसत आहे तुम्हाला, काळा बोंग शिरल्यावर दिसत आहेत. ओके, तर आता टेस्टिंग येणार आहे. मोबाईल चालू करत आहे तिकडं. घ्या, करा चालू. या मित्रांनो, किती एक भारी आवाज येते. ए, मित्रांनो, आवाज बंद, स्टॉप. हा, तर मित्रांनो, खतरनाक आणि इतका डेंजर आणि असं डीजे, एखादा डीजे कसा वाजतो तसं वाजता येईल नुसता. चल लाव रे अजून एकदा. या मित्रांनो, लय खतरनाक आवाज येतो या. अरे बापरे, बंद, स्टॉप. तर मित्रांनो, खतरनाक आणि जबरदस्त इयरबड असतात. ते 2500चं इयरबड्स आहेत. ते तुम्ही कधी वापरलं नसलं तर वापरून बघा, खतरनाक असतात, एकदम जबरदस्त वाजतात. मी टेस्ट केलेली आहे आणि मी बऱ्याच वेळा त्याच्या अगोदर वापरलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग.